भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपली या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. आपण सर्व जमलेले माझे पत्रकार बांधव आणि मंचावर सर्व मान्यवर, काल जो लातूर शहरामध्ये जी घटना घडली त्याला प्रत्यक्षात साक्षीदार म्हणून मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. तर पाहिलं तर आपण सर्व पत्रकार लातूरची संस्कृती जपणारे पत्रकार आहात. तर तुमचं प्रथमतः आभार आणि कौतुक याच्यासाठी करावं करावं असं मला वाटतं की जे लातूरच्या संस्कृतीला शोभत नाही मग तो समोर कोणी का असेल त्याच्याबद्दल लिहिण्याचं धाडस, त्याच्याबद्दल वक्तव्य करण्याचं धाडस आपल्या सर्व पत्रकार बांधवामध्ये आहे. याबद्दल तुमचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि कौतुक करतो. खरं पाहिलं तर मी आता बऱ्याच सोशल मीडियावरती बघतोय की लातूरच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं बॅनरबाजी आहे ती निषेध करतायत आणि फसवं उद्घाटन याचा ते निषेध करतायत. त्यांचा विकासाच्या कामाला विरोध नाही, परंतु फसव्या उद्घाटनाला विरोध आहे असं त्यांचं मत आहे. लातूर महापालिकेमध्ये आम्ही सुद्धा प्रशासनामध्ये काम केलं. फसवं उद्घाटन तेव्हा म्हणायला पाहिजे की तर त्या कामाच्या निविदा झाल्या नसतील, त्या कामाचे आदेश मिळाले नसतील किंवा त्या कामाला कायदेशीर मंजुरी नसेल आणि त्याला पैशाची तरतूद नसेल आणि एखाद्या आमदारचा असेल किंवा तिथे स्थानिक कोणी असेल त्याचं उद्घाटन करत असेल तर लोकांची ती दिशाभूल आहे असं म्हटलं तर काही वावग ठरणार नव्हतं. परंतु त्यांचं कारण समोर आहे की आपण पाच वर्ष महापालिकेमध्ये सत्ताधारी म्हणून काम केलंय आणि राज्यात सतत तीन चार वर्ष भाजपची सत्ता आहे आणि त्यांचेच पालकमंत्री, त्यांचेच या ठिकाणी सर्व पदाधिकारी वगैरे आहेत. तर त्यांना हे कामाचं की ड्रेनेज मधून जायचे आणि त्याच्यानंतर हे काम करावं त्याला फसवं उद्घाटन म्हणायचं नाही. की एक टेक्निकल तुम्ही जर पत्र दिलं असतं महापालिकेला, विनंती केली असती की बाबा हे उद्घाटन करा, काही अडचण नाही, परंतु हे ड्रेनेज झाल्यानंतर जर हे काम झालं तर पैशाची बचत होईल, पैशाचं नुकसान होणार नाही, लातूरच्या नागरिकांचं नुकसान होणार नाही, असं जर एखादं निवेदन आलं असतं तर कदाचित त्यावरती प्रशासनानं विचार केला असता. त्याच्या पुढे पण जाऊन सांगू इच्छितो तुम्हाला की तिथलं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम मंजूर आहे का? मंजूर आहे, परंतु ड्रेनेजचं काम पहिले करावं आणि नंतर रस्त्याचं उद्घाटन करावं असं कुठं कायद्यात कुठं लिहिलंय का? फक्त एवढंच आहे की आपण जी कामं विकासाची हाती घेणार आहोत तत्पूर्वी जर एखाद्या रस्त्याचं अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, तिथं पाईपलाईन गोड पाण्याची जाणार असेल तर ती कामं प्राथमिक करून घ्यावं, जेणेकरून लोकांच्या पैशाची सांड म्हणजे वाटोळे होणार नाही, हे आम्हालाही मान्य आहे. आणि तशा आबदानी आम्ही देशमुख साहेबांनी प्रशासनाला सूचना केल्या आहे की आपण जे काम जिथे आपण उद्घाटन करतो तिथं जी प्राथमिक कामं आहेत ते पहिले करून घ्या, परंतु ते काम उद्घाटन करायचं नाही असं आणि ते फसवं आहे हे म्हणणं त्यांचं चुकीचं आहे. फक्त एवढीच खंत आहे स्थानिक भाजपच्या तिथल्या नेत्याला की पाच वर्ष मी महापालिकेत होतो, माझ्या घराच्या समोरला रस्ता मी करू शकलो नाही, पुन्हा सरकार माझी होती, आजही त्याची आहे, तरी मी करू शकलो नाही. हे अपयश लपवण्याचं काम आणि त्याला सहन झालं नाही आणि त्याच्या पोटी हे सगळं केलं. आणि तात्या आणि विक्रम भैया म्हणल्यासारखं की आता पुढारी कोण, एखाद्या स्टार माणसाला, एखाद्या वैभव प्राप्त असणाऱ्या आणि लातूरच्या लोकांनी ज्याला पोचलंय त्यांनी मोठं केलं, अशा प्रचंड मोठ्या महाराष्ट्रामध्ये त्याची ख्याती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, अशा माणसाला विरोध केल्यानंतर आपल्या पक्षामध्ये आपली कुठेतरी भक्कम बाजू तयार होईल आणि मी किती देशमुख परिवाराला विरोध करतो हे दाखवण्याचा टीव्हीवाला प्रयत्न आहे. लातूरची त्यांचं काही घेणं नाही. असं जर असेल तर अनेक स्थानिकच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा किंबहुना लातूरचे काल कालपरा विधान विधानसभा लढवणारे कॅन्डिडेट असतील त्यांनी सुद्धा विकासाच्या कामांचं उद्घाटन केलं. आदर्श कॉलनीतल्या रस्त्याचं उद्घाटन केलं, तो रस्ता झाला ना. तेव्हा सुद्धा हा मुद्दा जर त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला असता तर कदाचित आम्ही त्या कालच्या त्यांच्या म्हणण्याला आपण दुजोरा दिला असता. तर आपण करतोय ते चालतंय आणि जर एखाद्या स्थानिक आमदाराचा राईट्स आहे, परंतु त्यांनी फक्त उद्घाटन केलं, कामाला प्रत्यक्ष जर सुरुवात झाली असती तर तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. तर तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही महापालिकेच्या कमिशनरला जर एखादं निवेदन दिलं असतं, पालकमंत्र्याला बोललं असतं तर ते झालं नसतं. उद्घाटन करणं त्यांचे अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये काही उद्घाटन केले असते तर प्रॅक्टिकली असं काही होत असतं तर तुम्हाला ते बोलता आलं असतं. मला एकच तुमच्याकडनं अपेक्षित आहे की हे काम टेक्निकल असं चुकीचं असं म्हणू शकले असते, पण फसवं उद्घाटन आहे आणि त्या फसव्या उद्घाटनाला आम्ही विरोध करतोय, त्याचा निषेध करतोय. ही जी त्यांचं स्टंटबाजी आहे हे मात्र कंप्लीट चुकीचं आहे आणि आपण सर्वांनी त्या लातूरच्या संस्कृतीच्या बाजूने उभं राहिला त्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी ही घटना काल घडवून आणली, खरं पाहिलं तर महाराष्ट्रात आजपर्यंत कधी झालं नाही, महाराष्ट्रात लातूरमध्ये तर कधीच नाही. एखाद्या पक्षाचा जर कार्यकर्ता नेता एखाद्या कामाचं भूमिपूजन करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये घोषणाबाजी, तिथं निषेध करणं आजपर्यंत कधीच घडलं नाही. ते काल लातूरमध्ये घडलं. एक नवीन लातूरच्या संस्कृतीला दिशा देण्याचं काम भाजपच्या माध्यमातून होतंय आणि ही दिशा आपल्याला रोखण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि ही जी वृत्ती आहे या वृत्तीला मारण्याचं काम फक्त लातूरचे लोकच करू शकतात, एवढंच मला आपल्या माध्यमातून आपल्याला सांगायचं. आपण सर्व एवढ्या संख्येने आलात त्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you.